चांगला पुढाकार घेतलेला आहे त्यांनी. काय निर्बंध सुप्रीम कोर्टनेच लावलेले आहेत, ते पालन स्वतःहून स्वयं मंडळांनी केलं तर फारच चांगलं होईल. जसं की टाईमचं हे करणार, टाईमचे पालन करतील. परत काय असे जे मंडळ आहेत की 12 वाजताचा जर टाईम झालेला असेल तर ते त्याच ठिकाणी गणपती तिथं सोडून जातात. तर हे कृपया करू नये आणि प्रोसेशन चालू राहू द्यावे, हे माझी अपेक्षा आहे की त्यांनी ते तसं करतील. किंवा ते जर त्यांना जर 12 वाजता थांबायचंच असेल तरी मागचे गणपती मंडळांना तरी पुढं जाऊ द्यावं आणि प्रोसेशन हे सुरळीत जावे असं त्यांनी करावं, हे आमचे आव्हान आहे त्यांना. असं ते करतील असं मला खात्री आहे. त्या संदर्भात वेगळी मिटिंग घेणार आहेत, ज्यामध्ये माननीय CP साहेब, माननीय जॉईंट CP साहेब ते त्यांनी वेगळी सूचना देणार आहेत. तर हे जे स्टेप घेतलेले ते आम्ही वेलकमच करतो.
सर, दरवर्षी मोठ्या संख्येने गणेश भक्त गणेशोत्सवात येत असतात. यावर
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही चोख बंदोबस्त लावत आहोत. यावर्षी प्रत्येक रस्त्याची आम्ही वेगळी मिटिंग घेणार आहे असं आमचं ठरलेलं आहे. नवीन अधिकारी सुद्धा इथं आम्हाला लाभलेले आहेत, तर ते जोमाने काम करतील. जे काय आता डिसिजन होतील, अजून काही दिवस आहेत, ते अजून प्लॅनिंग होत आहे आणि अजून पूर्वीसारखाच बंदोबस्त लागेल, पण त्यात अजून काय फाईन मागची जर काय चुका असतील तर ते आम्हाला दुरुस्त करून पावसाळ्यात एवढं बघण्यात येईल.
वरच्या बाजूनेच होईल ना फक्त. हा, थांबा.
सुंदर.
दरवर्षीप्रमाणे आजही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा आज वासापूजन पूर्ण सुरू झालं आहे.
तर फक्त PM दिसतंय, IPM नाही.
वासापूजनाच्या मुहूर्ताने गणेश उत्सवाची सुरुवात झाली आहे.
हा.
जागा कमी असल्यामुळे दरवर्षी आपण काल्पनिक काही ना काहीतरी करतो. या वर्षीची जी थीम आहे ती रत्नमहल आहे. रत्नमहल म्हणजे भारतातले ज्वेल्स ऑफ इंडिया जे म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्वेल्स आहेत ते ह्या डेकोरेशनची भाग राहणार आहे. आपला बाप्पा तर आहेच एक हिरा, पण त्याच्यासोबत जे वेगळे वेगळे ज्वेल्स असतात ती ह्या डेकोरेशनच्या माध्यमातून दिसते. आणि नक्कीच खात्री आहे की आपला लाडका बाप्पा जो आहे तो या रत्नमहलमध्ये जेव्हा विराजमान होईल तर या रत्नमहलची शोभाच वेगळी वाढेल.
सर, रत्नमहालच यावर्षी का थीम काय आहे? त्यामागचे कारण काय सर?
रत्नमहल तीच थीम आहे. पूर्ण ज्वेल्स जे म्हणतो ना आपण, रुबी असेल, एमरल्ड असेल, सफायर असेल, नीलम असेल, याचे या स्टोन्सचे थीममधनं आपण ही रत्नमहलची निर्माण करतो.
दादा, मागच्या वर्षी जसं बैल जोडी बंद करायचा निर्णय घेतला होता, तसं यावर्षी काही वेगळं करण्यात येणार आहे?
मागच्या वर्षी 2 वर्ष झाले आज बैलजोडी बंद केली आपण. मला वाटतं की प्राण्यांना कुठल्याही मिरवणुकीत सहभाग इतर मंडळ जे पण करत असतील त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांनी पण बंद करावी, कारण आवाजाने गर्दीमुळे हे प्राण्यांना त्रास होतो.
वरच्या बाजूनेच होईल ना फक्त. हा, थांबा. तर फक्त PM दिसतंय, IPM नाही.
म्हणून जे जे मंडळ आहेत त्यांनी ती बंद करावी.
हा.
नाही, पण अजून एक याच्यावर तुम्ही तुमच्या या निर्णयावर उलटसुलट कोणी प्रतिक्रिया उमटत आहेत, कोणी तुमच्यावर टीका करते, तुम्हाला हिस्सा नाही का, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
कुठल्या?
म्हणजे डीजेचा तुम्ही जो काय
हां, तो बैलाचा विचार ना त्यांनी.
नाही, DJ DJ.
डीजेचा तो तुम्ही काही पुढाकार घेतला की डीजे मुक्त गणेशोत्सवासाठी, तर त्याच्यावर उलट सुलट काही लोकांनी स्वागत केलं तर काही लोकांनी असे देखील प्रश्न उपस्थित केले की हिंदू सणांच्या वेळेस तुम्हाला असं
आता किती समर्थन मिळाले ते?
पहिल्यांदा जी गोष्ट आहे ना की गणेश उत्सव हे 10 दिवसाचा उत्सव आहे, एक दिवसाचा उत्सव नाही. म्हणजे विसर्जन मिरवणूक ही गणेश उत्सव नाही आहे. दुसरी गोष्ट, जे लोक टीका करतायत, मी आधी पण बोललोय, मी परत सांगेन, त्या टीकेला मी शून्य किंमत देतो. कारण या वैभवशाली गणेश उत्सवाची सुरुवात 1892ला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी, 93ला लोकमान्य टिळकांनी जी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, ती स्वतंत्र लढ्यासाठी त्यांनी ही गणेश उत्सवाची सुरुवात केली. त्याच्यानंतर गणेश उत्सव आपण पाहिलाय कसं झालंय. मला सांगा, 90 काली गणेश उत्सव झाला होता, 95 काही 2000 डीजे होता का? हे सगळ्या मंडळांनी पारंपरिक वादनातच विसर्जन मिरवणूक केली ना. विसर्जन मिरवणूकमध्ये कुठलाही गालबोट लागायला नाही पाहिजे, गणेश उत्सवात गालबोट लागायला नाही पाहिजे. म्हणून ही माझी वैयक्तिक भूमिका आहे की मी डीजेच्या विरोधात आहे. कारण स्पीकरच्या विरोधात आहे. कारण मांडवात आपण 10 दिवस आम्ही पण स्पीकर लावतो, पण त्याच्यात भक्तिगीत हेच लावतो ना. पण जे स्पीकरची भिंती लावून त्याच्यासमोर जे धागड धिंगाणा, जे अश्लील गाण्यावर अश्लील नाच आपल्या लाडक्या बाप्पासमोर होतं, हे संस्कृतीला शोभणारा गणेशोत्सव नाही आहे. मी अजूनही विरोध करतो आणि माझे विरोध असणार आणि माझं मुख्य आणि जे हे ट्रोल करतायत त्यांना मी स्पष्ट सांगतो, ही माझी भूमिका आहे की मी वैयक्तिक आर्थिक जाहिरातीच्या मार्फत आर्थिक मदत करणार नाही. जे कंपनी आणि जे व्यक्ती ना वाटतं की पुण्याचं गणेश उत्सवाची संस्कृती ही डीजे संस्कृती आहे, त्यांनी द्यावी त्यांना आणि ह्यांनी त्यांच्याकडनं जाहिरात घ्यावी. सोपं आहे याच्यात.
दादा,
असे किती मंडळांनी समर्थन दिले?
हे बघा, आता आमच्याकडे दरवर्षी 350, 350 ते 370 मंडळांना आपण जाहिरातच्या माध्यमातून सपोर्ट करतो. त्याच्यातून ऑलरेडी 150 ते 170 मंडळ हे पारंपरिकवरच होते. या वर्षी तुम्ही पाहिलं तर प्रोसेस सुरू आहे आमची. आत्तापर्यंत तुम्ही मला विचारलं तर कमीत कमी 25 ते 30 मंडळ जे डीजे लावायचे ते पारंपरिक वादनाला डीजे बंद करून पारंपरिक वादनावर यायला तयार आहेत.
सर, डीजे सोबत लेझर लाईटचाही दुष्परिणाम होतो, त्याबद्दल आपला लढा आहे का?
नाही, डीजे म्हणजे ते सगळंच आलं हो. डीजे वाजवणारा पण आला, लेझर लाईट पण आला, डीजेचे गाणे पण आले. आता हे डीजे डीजेवर विरोध करतायत.
नाही, लेझर लाईटचा परिणाम खूप डोळ्यावर होत असेल लोकांच्या.
मला एकच प्रश्न आहे, या मिरवणुकीत जे गाणे लागतात ती मंडळाचे कार्यकर्ते सांगतात लावायला की डीजे आपलं सौ इच्छेने लावतो, ते त्यांनीच उत्तर द्यावी ना.
हम्म, हम्म.
आपल्याकडे आहे ना देवाचे गाणे पण आहेत, पण ते नाही लागत. जे जे गाणे लावतात म्हणजे अश्लील गाणी, मी ते गाण्यांचे नाव पण नाही घेणार, जे लावतात ते कोण लावतो हे प्रश्न आहे. डीजे लावतो का स्वतः, की लिस्ट हेच देतात मंडळ? त्यांनी डीजेचं कन्सेप्ट केला तुम्ही तर सगळेच आले त्याच्यात, लेझर लाईट आला, सगळे प्रकारचे ते अख्खी सेट असते डीजेची. म्हणजे तुम्ही 10 दिवस आपलं लाडका बाप्पाला एक छोट्या मांडवात फक्त गणपती बसवणार आणि शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीत याला अनेक खर्च करणार ते डीजेवर. हे आपली संस्कृती नाही आहे, म्हणून आमचं ते याला विरोध आहे.
पारंपरिक वाद्यांची कमतरता भासती तर?
आता गेल्या वर्षी गणपती विसर्जनाला बराच उशीर झाला होता.
काय म्हणले?
पारंपरिक वाद्यांची कमतरता भासती तर?
कशी वाज कमतरता?
म्हणजे आता एवढे मंडळ आहेत, त्यांना भेटलेच नाही सर.
ऐका ना, आज किती मंडळ आहेत आज? आज पुण्यात ढोल ताशा पथकांची संख्या किती आहे सांगतो मी. आज पुण्यात फक्त तुम्ही विचारले तर 250 ढोल ताशा पथक रजिस्टर्ड आहे. अनरजिस्टर्ड तर मी नाही सांगत, मी रजिस्टर्डवरच बोलणार. पिंपरी चिंचवड, सांगवी ह्या साईडला नवव्या दिवशी विसर्जन होतं, तर ते पथकं पण फ्री आहेत. तिकडे एक 125 ते 150 आहेत. तुमच्याकडे आज 400 पथकं आहेत ना. आणि आपल्या इथे जे लक्ष्मी रोड असेल, केलकर रोड असेल, कुमठेकर रोड आणि तिलक रोडला किती मंडळ येतात विसर्जन मिरवणुकीला? 550 ते मॅक्स 600. तर 400 पथकं तर आहेत आपल्याकडे. आणि एकाच वेळेस सगळे निघणार नाही ना, रोटेशनमध्ये पथकं पण करतील ना. मोठे मोठे ग्रुप आहेत, पथकं पण तयार आहेत. आज आज पथकांना पण आम्ही सांगितलं की तुम्ही आग्रह धरू नका, फक्त लक्ष्मी रोडला वादन करा. चारी रस्त्यांवर त्यांनी वादन करायला पाहिजे. म्हणून हे बघा, करायचं असेल ना सगळं होतं सोय, पण पहिलं पारंपरिकला तरी. आणि फक्त ढोल ताशा आहे का बँड आहे? मुंबईत डीजे वाजते का? नाही वाजत. मुंबईत विसर्जन मिरवणुकीत बँजो आहे आणि ही आहे काय म्हणतात ढोल ताशा आहे. पुणे महाराष्ट्राची संस्कृती मोठी आहे ना पारंपरिकची, कुठले पण वाजून आणू शकतात. उद्या ताल आणि मृदुंगावर पण मिरवणूक निघू शकते. वारी आपली 750 वर्षाची अधिक परंपरा वारीची. आज त्या वारीत लाखो म्हणजे 28 लाख का 10 लाख वारकरी चालतायत. आज त्या वारकरी काय डीजे लावून असतात काय तिकडे? मृदुंग आणि तालवरच जाते ना. किंवा आपल्या.